तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात. चड्ढा रेसिडेन्सी, वांगणी.
अंबर सखी महिलांसाठी विशेष बचत खाते. माझी बचत माझा फायदा. अंबरनाथ जय हिंद कोऑपरेटिव्ह बँक.
धनगर समाजाला आदिवासींमध्ये आरक्षण देण्याचे सध्या प्रयत्न सुरू आहेत. धनगर व धनगड हे एकच आहेत असे परिपत्रक काढण्याच्या हालचाली सध्या सुरू असल्याने याचा तीव्र विरोध करण्यासाठी व हक्काच्या पाच प्रमुख मागण्यांसाठी कर्जत खालापूरमधील आदिवासी बांधव एकत्र येऊन कर्जत उपविभागीय अधिकारी कार्यालयावर धडक मोर्चा काढण्यात आला होता. यावेळी कर्जत पोलीस ग्राउंड येथे सभेचं आयोजन देखील करण्यात आलं होतं. यावेळी धनगर समाजाला आदिवासींमध्ये आरक्षण देऊ नये, रायगड जिल्ह्यात वन जमिनी दळी अद्यापही आदिवासींच्या नावे करणे, रायगड जिल्ह्यात पैसा कायदा लागू करणे, शाळा खाजगीकरण निर्णय रद्द करणे, बोगस आदिवासी नोकर वर्गास बडतर्फ करून फौजदारी गुन्हे दाखल करणे, आरोग्य केंद्राची दुरावस्था सुधरा अशा आपल्या प्रमुख मागण्या घेऊन आदिवासी समन्वय समिती यांच्या माध्यमातून कर्जत खालापूरमधील आदिवासी बांधव हे कर्जतमधील छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे मोठ्या संख्येने आदिवासी बांधवांनी आक्रोश मोर्चा काढला होता. दरम्यान यावेळी आदिवासी बांधवांनी आपल्या मागण्या मान्य न झाल्यास विधानसभा निवडणुकांवर बहिष्कार टाकणार असल्याचा इशारा दिलाय.
पेटलेला आहे, वैतागलेला आहे, चिडलेला आहे. हातामध्ये काठी, कुऱ्हाड्या, फडकेचे झेंडे घेऊन समाज रस्त्यावर उतरतोय. किती आमचं आत्म पाहणार आहेत? जर आमचं आत्म न पाहता खरं तर त्यांनी हा निर्णय GR बदलावा आणि 2-4 दिवसामध्ये त्यांनी काढावा. जरी आम्हाला आचारसंहिता लागली तरी आमची आंदोलनं थांबणार नाही. आम्ही बहिष्कार टाकू, पंच तालुक्यात काय करू तो समाजाचा निर्णय होईल, ते मी आता बोलत नाही. पण जर निर्णय झाला नाही, जर महाराष्ट्रामध्ये ठरलं तर जेवढे आदिवासी आमदार आहेत तेवढेच राहतील, 26 राखीव. बाकी ठिकाणी मतदान करायचं का नाही, का बहिष्कार टाकायचं, हे समाज ठरवणार आहे. महाराष्ट्रातला आमचे नेते ठरवणार आहेत. आम्ही लहानपणी मोठा घास घेणार नाही, पण आमचे ज्येष्ठ नेते आदरणीय पिसाळ साहेब असतील, झिरवळ साहेब असतील, गावी साहेब असतील, सर्व आजी माजी मंत्री जो आम्हाला आदेश देतील त्या आदेशाचं आम्ही खाली पालन करू. आणि याच्यापेक्षा अधिकचं काय आम्ही या ठिकाणी बोलणार नाही.
गणेश पवारसह शीतल मोरे, Metro News, कर्जत.
अब अपना खुद का घर पाइए सिर्फ जीरो डाउन पेमेंट पर. साथ में 6 महीने तक कोई EMI नहीं भरना है। है ना कमाल का ऑफर? तो आज ही संपर्क कीजिए शंकर हाइट्स, 9004357772, 7219717701. तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात. प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत म्हाडा आणि चड्ढा ग्रुप यांचा 155 एकरमध्ये महत्वाकांक्षी मेगा आवास टाउनशिप फक्त तुमच्यासाठी. तर आजच संपर्क करा. चड्ढा रेसिडेन्सी, वांगणी. संपर्क क्रमांक 9355154154.
मॅक्सिलाईफ हॉस्पिटल हे उल्हासनगरमध्ये केंद्रित आहे. हे बेसिकली उल्हासनगर, अंबरनाथ, बदलापूर आणि त्याच्या बियॉन्डचे जे एरियाज आहे यांच्यासाठी एक टर्शरी रेफरल सेंटर करून काम करत आहे. हे एकमेव हॉस्पिटल आहे जिकडे आपला एकच रूफमध्ये CT scan, cath lab machine, dialysis machine, echography plus sonography हे सर्व सुविधा अवेलेबल असतं. प्लस एक न्यूरो इंटरव्हेन्शन टीम आहे अंडर डॉक्टर विवेक अगरवाल सर, जे आपल्याकडे इमर्जन्सी केसेसमध्ये हेड इंजुरी केसेस झाले किंवा स्पाइन इंजुरी केसेस झाले, त्यामध्ये इमर्जन्सीमध्ये ऑपरेट आपल्याला करता येतात, ज्यामुळे पेशंटचा जीव आपल्याला वाचवता येतं. प्लस आपल्याकडे जे बाकीचे जे गव्हर्नमेंट स्कीम्स आहे, जसं महाराष्ट्र पोलीस आहे, CGHS आहे, central government health scheme, plus ESICचे patients जे असतात, ते सेंट्रल रेल्वेचे पेशंट असतं, ते सर्व पेशंटला प्लस चीफ मिनिस्टर रिलीफ फंडमध्ये पण आपण एनरोल्ड आहे.
उल्हासनगर असो, अंबरनाथ असो की बदलापूर, ऊन, पाऊस, थंडी किंवा नैसर्गिक आपत्ती याची तमा न बाळगता आम्ही कर्तव्यदक्ष राहून काम करतो. सर्व स्तरातील स्थानिक बातम्या काही क्षणातच सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचवतो ते फक्त Metro News. अवघ्या एक वर्षात हजारो प्रेक्षकांपर्यंत पोहोचलेली आपली नंबर 1 तसंच विश्वसनीय वृत्तवाहिनी म्हणजे Metro News. मेट्रो न्यूजच्या पहिल्या वर्धापन दिनानिमित्त आम्हाला पाठबळ देणाऱ्या सर्व प्रेक्षकांचे मनःपूर्वक आभार. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या वृत्तवाहिनी मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा, तसंच लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तुमच्या परिसरातील काही समस्या असेल किंवा काही माहिती असेल, तसंच तुमच्या संस्थेची अल्पदरात जाहिरात द्यायची असेल तर मेट्रो न्यूजला संपर्क करा. आमचा मोबाईल नंबर आहे 7517000525. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा. तसंच व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर आणि लाईक करा. धन्यवाद.